महाराष्ट्रामध्ये मराठी हे सगळ्यांना बोलता यायलाच पाहिजे, त्याबद्दल कोणाचंही दुमत नाही आहे.
महाराष्ट्रात सगळ्यांना मराठी यायलाच पाहिजे. राज ठाकरे यांनी घेतलेल्या मराठी भाषेच्या मुद्द्यावर शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांची प्रतिक्रिया.
आपल्या प्रत्येकाच्या राज्यात तुम्ही कर्नाटकला जा, तामिळनाडूला जा, केरळला जा, आंध्राला जा, महाराष्ट्रामध्ये मराठी हे सगळ्यांना बोलता यायलाच पाहिजे, त्याबद्दल कोणाचंही दुमत नाही आहे. आपल्या प्रत्येकाच्या राज्यात तुम्ही कर्नाटकला जा, तामिळनाडूला जा, केरळला जा, आंध्राला जा, तेलुगूला जा, ही त्यांच्या त्यांच्या भाषेचा सर्रास वापर करतात. परंतु आपल्यामध्ये पण आपल्या भाषेचा सगळ्यांना अभिमान असणं गरजेचं आहे. ह्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु ती सगळ्यांपर्यंत पोचावी आणि दहावीपर्यंत हे शिक्षण व्हावं ह्याबद्दल कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. हिंदी आणि मराठी याच्यामध्ये काय फरक आहे? महाराष्ट्रामध्ये आपल्याला जास्त मराठीचं आणि इतर जे काय राज्यांमध्ये किंवा कुठेही जरी आपण गेलो तर ते हिंदीमध्येच काही संवाद साधले जातात. काही लोकांना इंग्लिश नाही आलं तरी पण ते हिंदीमध्ये ह्या केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश इकडं बोललं जातं. त्यामुळे कोणाच्या भाषेवरती आपण काय बोलावं, पण आपल्या भाषेचा भाषेचा अभिमान स्वाभिमान असावा, ह्या मताशी आम्ही सगळे सहमत आहोत.